डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
ग्रामपंचायत काय करते आपल्याली?
संगमनेर तालुक्यातील काही गावांना अनेक दिवसांपासून गावात प्यायलाच पाणी नाही. यामुळं आंघोळ देखील करणं अवघड झालंय. साहेब काहीही करा, मात्र आमच्या गावात पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू करा, अशी मागणी पोखरी बाळेश्वर गावातील संतप्त झालेल्या महिलांनी केली आहे. गावातील संतप्त महिलांनी हंडा मोर्चा काढला. काही दिवसांपासून पोखरी बाळेश्वर गावासह वाड्या वस्त्यांवर भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. सध्या पिण्यासाठी पाणी नसल्यानं ग्रामस्थ पाणी विकत घेत आहेत, तर महिलांना देखील परिसरात कोसो मैल दूर जाऊन पाणी आणावं लागतंय. यामुळं रोजंदारीलाही जाता येत नाही. पाण्यामुळं संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. आंघोळीसाठीही पाणी नसल्यामुळं दोन दोन दिवस बिगर आंघोळीचं राहावं लागतंय. त्यामुळं महिला अक्षरशः संतप्त झाल्यात. पाण्यासाठी पहाटेच उठावं लागतं. टँकर सुरू करण्यासंदर्भात ग्रामसेवक यांनी संगमनेर पंचायत समितीला प्रस्तावही सादर केला, मात्र अद्यापही टँकर सुरू झाला नाही. काजल खरात, भीमबाई जाधव, शोभा फटांगरे, कौशल्याबाई काळे, जनाबाई फटांगरे, सुमन काळे, मालूबाई राऊत, पुष्पा फटांगरे, अनिता फटांगरे आदी संतप्त महिलांनी गावात एकत्रित येत हंडा मोर्चा काढला. साहेब काहीही करा, मात्र आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरू करा, कारण आमचे पाण्यावाचून लय हाल होत आहेत, अशी व्यथा या संतप्त महिलांनी मांडली आहे.
दोन महिने झालेले आहे पोखरी बाळेश्वर या गावात कुठेही पाणी नाही आहे आणि बायांना कामाला वगैरे जायला लागतं. गावात कुठेही पाणी नाही आहे. वारंवार टँकरची मागणी करूनही गावात टँकर येत नाहीये. तर पाणी आणायचं कुठून, आम्ही जायचं कुठं? गावात कोणत्याही टाकीला पाणी येत नाहीये आणि गावात कुठेही पाणी नाही. तर कृपया करून सगळ्यांच्या सगळ्यांच्या मागणीनुसार गावात टँकर चालू करावी अशी विनंती करते.
वंश परंपरा ही समस्या आहे. हिची अद्याप कुठला चांगला तोडगा कायमस्वरूपी तोडगा निघाला नाही. तर आमच्या गावाला कायमस्वरूपी पाणी प्यायला उपलब्ध जर केलं तर गावात सुद्धा आमच्या होऊ शकतं. तर ते पाणी शासनानं जागेवर उपलब्ध करून द्यावा. आमचा हा प्रश्न का कायमस्वरूपीचा सोडा पाण्याचा. पाणीच नाही अक्षरशः माणसांना, जनावरांना कोणालाच पाणी नाही आहे. धुणं धुवायला, आंघोळीला सुद्धा लोक दोन दोन दिवस आंघोळीसुद्धा करीत नसतील, इतकी बेड परिस्थिती आहे गावामध्ये. अहो पाणीच नाही आणायला, शहरातच पाणी नाही, विहिरींना कुठं बोरांना कुठंच पाणी नाही आहे. आणि विकत पाणी आणि त्यात गोरगरिबांक ज्यांच्याकडे साधनं नाही त्यांची खूप अतिशय हाल होत्या.
टँकर दोन महिन्यापासून ग्रामपंचायत पाठपुरावा करते, ते शासन टँकर सुद्धा देऊन नाही राहिले. तर जर नाही कायमस्वरूपी आम्हाला तो इलाज करून दिला तर आम्ही तहसील मोर्चा आणणार आहे.
पाणी आणायलाच नाही तर बा- कुठून आणणार आहे माणसं पाणी? असं आहे ना, पाणी जर टँकर नाही काय नाही, जो ज्या ज्याला आहे ते असं आणते टँकरने घेते, पण मग ज्यांना आणायला नाही अशा काही ब- महिला आहेत, त्यांना लहान लहान मुलं आहे, त्यांनी पाणी आणायचं कुठून बरं? मुलं टाकायची कुठं? कामाला जावं लागत, काय काय करणार आहे मुलं माणसं? आणायलाच नाही तर विकत घेत, ज्याला लागेल ते विकत घेत आहे. तर त्या- आम्हाला तर नाहीच आहे, आम्ही परचन्नापूरवरून आता आम्हाला हाय बा ट्रॅक्टर, आम्ही आणलं, बाकीच्यांनी कुठून आणायचं असं आहे ना.
सध्या या भागातील विहिरी, बोरवेल, छोटे मोठे बंधारे, पाझर तलाव कोरडे ठाक पडलेत. यामुळं संपूर्ण परिसरात भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अनेक गावांसह वाड्या वस्त्यांवर भीषण पाणी टंचाई भासतीये. मात्र अशा कठीण परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधींचं पठार भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. आज पाण्यावाचून नागरिकांच्या हाल होत आहेत. असं असतानाही पठार भागाला कुणीच वाली नाही. फक्त निवडणुका जवळ आल्या की मगच पठार भागावरील मतदारांची आठवण येते. वास्तविक पाहता पाणी टंचाईच्या काळात तरी लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.